आज कपाऐवजी ना फुलपात्रामध्ये मी चहा घेतला माझ्यासाठी, कारण मी बरेच दिवस झाले फुलपात्रामध्ये चहाच घेतला नाही. म्हटलं चला आज घेऊया आणि खूप छान झाला होता आजचा चहा. माहिती नाही, माझ्याकडनं शक्यतो चहा व्यवस्थित बनतच नाही, पण आज बनला होता आणि मला आवडला पण. चहा घेतला. त्यानंतर माझं लक्ष या सदाफुलीच्या रोपाकडे गेलं, जे की मला कुंडीमध्ये ट्रान्सफर करायचं होतं. काल सकाळीच ते आणलेलं, पण कालपासनं लावायचं लावायचं असं म्हणतीये, त्याकडे काही लक्षच नाही गेलं. मग आता म्हटलं चला आपण हे पेंडिंग काम करून टाकूयात. तर हे बिसलरीमध्ये होतं, त्याला कट करून कशी बशी ती बिसलरी काढली, म्हणजे अर्धी बिसलरी कट केलेली होती. जे सदाफुलीचं रोप आहे ते कुंडीमध्ये ट्रान्सफर केलं. व्हाईट आणि पिंक अशा दोन्ही कलरचे रोप आहे यामध्ये. सध्या मी मिक्स केलं आहे, जेव्हा ते थोडेसे अजून वाढेल तेव्हा वेगळ्या कुंडीमध्ये एक रोप त्यातलं ट्रान्सफर करेल. संध्याकाळ झालेली होती, कपडेसुद्धा सुकलेले होते, कपडे काढून घेतले. नंतर याच्या घड्या मारेल, कारण मला आता ह्या कुंड्या सेट करून झाडांना पाणीसुद्धा द्यायचं आहे. तर संध्याकाळच्या वेळीच मी पाणी देते, सकाळी दुपारी न देता. छान असं झाडांना पाणी दिलं, स्प्रेसुद्धा केलं झाडांवरती, जेणे झाडं फ्रेश राहतील. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.